अमरावती जिल्हा कबड्डी असोसिएशन व शोध प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित चौथ्या ऑल इंडिया फेडरेशन कबड्डी कप स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. प्रो कबड्डीच्या धर्तीवर अमरावतीत प्रथमच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कबड्डी सामन्यांचे यजमानपद लाभले. ही तीन दिवसीय स्पर्धा अमरावतीत भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्रासह राजस्थान, पंजाब, उत्तर प्रदेश, हरियाणा, गोवा, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश आणि तामिळनाडू या नऊ राज्यांमधील महिला व पुरुषांचे संघ या स्पर्धेत सहभागी झाले होते. स्पर्धेचे उद्घाटन आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते झाले होते. यावेळी इंटरनॅशनल कबड्डी फेडरेशनच्या डायरेक्टर तेजस्विनी गेहलोत, कबड्डी फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष विभोर, भारतीय कबड्डी फेडरेशनचे अध्यक्ष जितेंद्र ठाकूर यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. पुरुष गटातील अंतिम सामन्यात इंडियन रेल्वे संघाने राजस्थान संघाचा चोवीस गुणांनी पराभव करत विजेतेपद पटकावले. दुसरीकडे महिलांच्या गटात हिमाचल प्रदेश आणि इंडियन रेल्वे यांच्यात रंगलेला अत्यंत चुरशीचा सामना हिमाचल प्रदेशने आठ गुणांनी जिंकला. विजेता आणि उपविजेता संघांना चौथ्या ऑल इंडिया फेडरेशन कबड्डी कप व गौरवचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या स्पर्धेला अमरावतीकरांनी मोठा प्रतिसाद दिला असून जिल्ह्यात राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांसाठी नवीन संधी उपलब्ध होणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला.